श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सव्वीस सप्टेंबर भगवंताला विसरणे ही आत्महत्याच एकदा एका माणसाने पक्वाने कशी तयार करावी हे शिकण्याची शाळा काढली त्या शाळेमध्ये तो मनुष्य शब्दांच्या सहाय्याने निरनिराळी पक्वाने कशी तयार करायची हे आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगे पण त्या विद्यार्थ्यांना घरी भाकरी करून खाण्यापुते पीठ देखील मिळत नसे त्यांना त्या, त्या पक्वानाच्या ज्ञानाचा काय उपयोग होईल बरे त्याचप्रमाणे वेदांताच्या गोष्टी किंवा ज्ञान हे पक्वांनाच्या चा ज्ञानासारखे आहे जो मनुष्य वेदांताचा नुसताच अभ्यास करतो त्याला त्यापासून तसा काहीच फायदा होत नाही जे ज्ञान व्यवहारामध्ये लागू पडत नाही ते ज्ञान जरी खरे असले तरी सुद्धा ते आपल्या उपयोगाचे नाही आपल्यात आणि संतांमध्ये फरक हाच की आपण जगतासाठी देव मानतो तर संत देवासाठी जगत मानतात खरे म्हणजे जी गोष्ट आचरायला अति सुलभ असते ती समजावून सांगायला फार कठीण असते ती खरी अनुभवानेच जाणायची असते ज्याचा अनुभव दुसऱ्यावर अवलंबून आहे तो अपूर्ण समजावा म्हणजेच जेव्हा मिश्रणाने पदार्थाला चव येते तेव्हा ते, ते दोन्ही पदार्थ या जगामध्ये सर्व दृष्टीने पूर्ण असा एक भगवंतच आहे त्याला विसरणे ही आत्महत्याच आहे तेव्हा नेहमी त्याच्या ते सानिध्यामध्ये म्हणजेच त्याच्या नामामध्ये राहण्याचा प्रयत्न करावा सर्व कीर्तनांचे सार हेच असते फक्त मांडणी निराळी रामरायांनी सर्व वानरांना सीतामाईचा शोध करायला सांगितले जो तो हु हु करून शोधण्यासाठी निघून गेला परंतु मारुती अती बुद्धिमान। त्याने सीतेला कसे ओळखायचे म्हणून विचारले त्यावर श्रीरामांनी तिचे पुष्कळ वर्णन केले ती सुंदर आहे म्हणून सांगितले परंतु सुंदर स्त्री कशी दिसते हेच त्याला माहीत नाही तेव्हा श्रीराम प्रभू त्याला म्हणाले तुला मी काय सांगतो हे कळलेले दिसत नाही तू आता एकच गोष्ट लक्षात ठेव की जिथे तुला राम नामाचा सारखा ध्वनी ऐकू येईल तिथे ती आहे असे समज तेव्हा ती खून मारुतीरायाला पटली ज्याला भगवंताच्या नामाची खून मनापासून समजली त्याच्याच जन्माचे सार्थक झाले त्याचा परमार्थ सफल झाला आणि त्याला जगामध्ये मिळवायचे बाकी असे काही राहिलेच नाही मारुतीरायांची भक्ती फार मोठी श्रीरामाला वाटले याला आता काहीतरी चिरंजीव असे दिल्याशिवाय याचे समाधान होणार नाही आणि म्हणून चिरंजीव असे हे आपले नाम त्याला त्याने दिले आणि त्यामुळे त्या, त्या नामाबरोबर मारुती ही चिरंजीव झाला आजचे बोधवचन सर्व संतांचे सांगणे हेच आहे की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म जे आहे ते करीत रहा जय जय रघुवीर समर्थ